आय पी एल मॅचवर सट्टा लावणाऱ्या त्रिकुटाला ठाणे शहर पोलिसांच्या खंडणीविरोधी पथकानं केलं गजाड आर सी बी आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यामधील टी ट्वेंटी आय पी एल मॅचवर सट्टा लावणाऱ्या छत्तीसगडमधील शानू ललित बेरीवाल वैवर्ष तीस रजत बाबुला शर्मा वैवर्ष तीस आणि विजय सीताराम देवगण वैवर्ष चाळीस या त्रिकुटाला ठाणेश्वर पोलिसांच्या खंडणीविरोधी पथकानं भिवंडी कोणगाव येथील एका लॉजमधून अटक केली आहे त्यांच्याकडून बारा मोबाईल फोन एक टॅब आणि एक लॅपटॉप असा एक लाख सत्त्याण्णव हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय त्यांच्या फरार साथीदाराचा शोध सुरू असल्याची माहिती गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस उपायुक्त शिवराज पाटील यांनी दिली आहे विशेष कृती दल तसंच खंडणीविरोधी पथकास मिळालेल्या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणीविरोधी पथकातील पोलीस निरीक्षक वनिता पाटील यांच्या पथकानं सापळा रचून पंचवीस एप्रिल रोजी भिवंडी कोणगाव येथील हॉटेल के एन पार्क येथील छत्तीसगड येथील त्रिकुटाला आय पी एल मॅचवर सट्टा लावून जुगार खेळताना पकडलं त्यांनी आपसात संगनमत करून लॅपटॉपमध्ये सुबलाभ नावाचं सॉफ्टवेअरमध्ये क्रिकेट मॅचवर सट्टा खेळणाऱ्यांकडून घेतलेल्या सट्ट्याची माहिती भरून रियलमी पॅड टॅबमध्ये ताच ट्रिपल सेवन स्पोर्ट्स ॲप्लिकेशनवर आर सी बी आणि सनराइज हैदराबाद यांच्यामधील टी ट्वेंटी मॅच लाईव्ह बघून सट्टा लावणाऱ्या इतरांकडून अकरा लाख शहाऐंशी हजार आठशे अकरा रुपयांचा सट्टा स्वीकारला तसंच रेडमी नाईन कंपनीच्या मोबाईलमध्ये सुपर असिस्टंट ॲप्लिकेशनमध्ये फरार सट्टेबाज जानू याची एकोणीस क्रमांकाच्या बुकीची बेटिंग लाईन घेऊन तिच्यावर सात लाख तीन हजार रुपयांचा सट्टा लावला तसंच सट्टा खेळण्यासाठी शासनाची दिशाभूल करण्याच्या उद्देशानं बनावट कागदपत्रांच्या आधारे सिम कार्ड घेऊन तसंच सट्टा खेळण्यासाठी शासनाचे दिशाभूल करण्याच्या उद्देशानं बनावट कागदपत्रांच्या आधारे सिम कार्ड घेऊन शासनाच्या आणि मोबाईल कंपन्यांची फसवणूक केली या प्रकरणी कोनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील तिन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे त्यांच्याकडून एक लाख सत्त्याण्णव हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आले ते छत्तीसगड येथून आय पी एल मॅचवर सट्टा लावत असल्याचं समोर आलं मतदान नक्की करा असा संदेश देत शालेय विद्यार्थ्यांनी केली मतदानाबाबत जनजागृती मतदान करा आणि भारताची शान वाढवा मतदान हे आपल्या हातून होणारं महत्त्वपूर्ण कार्य कारिया असून या कार्यात आपलं योगदान देऊन लोकशाही बळकट करा असं आवाहन कासरडोली येथील सरस्वती विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आजच्या तरुण पिढीला केलं आहे ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय आणि ठाणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमान स्वीप कार्यक्रमाअंतर्गत आयोजित केलेल्या या उपक्रमाचं जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शेणगारे ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी कौतुक केलं उपजिल्हा निवडणूक अधिकारी अर्चना कदम सहाय्यक निवडणूक अधिकारी शीतल देशमुख स्वीप नोडल अधिकारी संदीप माळवी स्मिता मोहिते सुनील यादव ओळा मजुळा मतदारसंघाच्या नोडल अधिकारी वर्षा दीक्षित तसंच सरस्वती विद्यालयाच्या संचालिका मीरा कोर्डे ठाणे सिटीझन फोरमचे अध्यक्ष कॅझर आग ऑगस्टिन तसंच शाळेतील सर्व शिक्षक कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते वीस मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा यासाठी ठाणे शहरात विविध उपक्रमांच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येत आहे आज सरस्वती विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी वोटची प्रतिकृती तयार करून आजच्या तरुणांना मतदानासाठी प्रेरित केलं मतदान आपला हक्क असून प्रत्येक नागरिकांनी मतदानाच्या दिवशी थोडासा वेळ काढून मतदान करा असा संदेशही विद्यार्थ्यांनी दिला शालेय पिढी ही उद्याचं भविष्य असून त्यांनाही शालेय वयातच मतदानाचं महत्व कळावं किंवा आपल्या पालकांना त्यांनी मतदानासाठी प्रेरित करावं अशी जनजागृती या उपक्रमाअंतर्गत करण्यात आली यावेळी वोट फॉर शुअर असा संदेश देणारे फुगे जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक नी, अधिकारी अशोक शणगारे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते आकाशात सोडण्यात आले तसंच यावेळी सर्वांनी मतदान करण्याबाबतचीही शपथ घेतली ठाणे जिल्ह्यात तीन लोकसभा मतदारसंघ असून या मतदारसंघातील मतदानाची टक्केवारी वाढावी या दृष्टीनं विविध कार्यक्रम राबवले जात आहेत सरस्वती विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी केलेली मतदानाची जनजागृती हे निश्चितच नागरिकांना प्रेरणादायी ठरेल आणि याचा उपयोग निश्चितच होईल असा विश्वास जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शेणगारे यांनी व्यक्त केला तर अशा प्रकारचा स्तुत्य उपक्रम राबवल्याबद्दल शाळेच्या संचालिका मीराव कोरडे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचंही अभिनंदन केलं शालेय विद्यार्थी हे जरी मतदार नाहीत परंतु आजच्या पिढीने जर मतदान केलं तर भविष्यातील पिढी तुम्ही घडवू शकता हा संदेश या जनजागृतीच्या माध्यमातून सरस्वती विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी दिला असून तो अतिशय मोलाचा असल्याचं सांगत महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी या सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक केलं ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयातील ब्रदर्स अर्थात परिचारक आणि दिव्यांग कर्मचाऱ्याला शनिवारी पहाटेच्या सुमारास एका रुग्णाच्या नातेवाईकांनी मारहाण करीत चाकूचा धाक दाखवल्याची घटना घडली या घटनेचा निषेध करण्यासाठी डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांनी सकाळी अकरा वाजता आंदोलन केलं या घटनेच्या निमित्तानं पुन्हा एकदा सरकारी रुग्णालयातील डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे शनिवारी पहाटे साडेचार वाजण्याच्या सुमारास वागळे इस्टेट येथील एका व्यक्ती तीस अस्वस्थ वाटू लागल्यानं त्याला ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं यावेळी कर्तव्यावर असलेल्या डॉक्टरांनी त्या रुग्णास दाखल करून घेत त्याच्यावर उपचार सुरू केले मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला त्यानंतर संतापलेल्या पाच ते सातचा नाई नातेवाईकांनी तेथे ते असलेल्या दिव्यांग वॉर्ड बॉय आणि ब्रदरला मारहाण केली तसंच चाकूचा धाक दाखवला असल्याची माहिती रुग्णालय प्रशासनानं दिली आहे या प्रकारामुळे सर्व कर्मचारी आणि डॉक्टर्स यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले तसंच यावेळी ड्युटीवरील पोलीस हे हजर नव्हते असं देखील रुग्णालय प्रशासनानं सांगितलं त्यामुळे या घटनेचा निषेध करण्यासाठी शनिवारी सकाळी अकरा वाजता डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन केलं सर्व आमच्या परीने प्रयत्न करत असतो आमचा नाते म्हणूनच त्या प्रत्येक पेशंटला ट्रीटमेंट करत असतो तो काल जो रुग्ण आला होता तो एकदम सिव्हिअर एम आय त्याला दोन वेळा जी आपण केलेला सिवियर एम आय त्याला होता त्याची सगळी ट्रीटमेंट आपण सुरू केलेली होती आणि तो पेशंट तर ते आपल्या काही हातामध्ये नसतं पण नातेवाईकांनी चिडून आमचा जो अपंग कर्मचारी आहे त्याला खूप मारहाण केली त्याला लिफ्ट मध्ये मारहाण केली त्याला बोलता येत नाही तो घाबरून रात्री आता पण रडत होता त्याला ऍडमिट केलेला आहे तो मनाने पण खूप कसलेला आहे आणि वॉर्डमध्ये जे ब्रदर होते त्यांना नातेवाईकांनी चाकू दाखवून चाकूचा भीती दाखवलेली तर अशा परिस्थितीमध्ये मग आम्हाला सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांना काम करणं हे खूप अवघड होईल आणि असं होऊ नये आणि रात्री जे ड्युटीवर पोलीस असायला पाहिजे होते ते पोलीस हजर नव्हते त्यामुळे आम्ही हतबल होतो आम्ही जायचे कुठे आम्हाला प्रोटेक्शन थोडं फार असायला पाहिजे आणि जर नातेवाईक हॉस्पिटलमध्ये चाकू घेऊन येत असतील तर हे खूप गंभीर आहे मग आम्ही लोकांना सेवा कशी देणार असे खूप आणि यासाठी लक्ष वेळा म्हणून आम्ही हे दहा पंधरा मिनटाचं आंदोलन करत आहोत आणि सगळ्या सर्व्हिसेस आम्ही तशा चालू ठेवलेल्या आहेत आता मी एक इमर्जन्सी ऑपरेशन पण आता हे तुम्ही बोलल्यानंतर जाऊन करणार आहे तो पेशंट रात्री ऍडमिट झालेला आहे दादोजी कोंडिओ स्टेडियममध्ये सापडलेली ई व्ही एम जुन्या निवडणुकींची असल्याचा ठाणे जिल्हाधिकारी अशोक शणगारे यांचा खुलासा एकीकडे लोकसभा निवडणुका सुरू असतानाच ठाण्याच्या दादोजू कोंडे स्टेडियमच्या जिन्याखाली ई व्ही एम आढळण्याचा प्रकार समोर आलाय राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी अशा प्रकारे ई व्ही एम आरोप केले होते जर ठाणे जिल्ह्यात शंभर ई व्ही एम आले होते तर ते शंभर ई व्ही एम मॅच करून कलेक्टर किंवा निवडणूक अधिकाऱ्यांच्या हातात द्यावे लागतात हे ई व्ही एम राहिले कसे ते कुठे ई व्ही एम आहेत असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी विचारला होता जितेंद्र आव्हाडांच्या आरो या आरोपानंतर प्रशासनाकडून खुलासा करण्यात आला आहे या ई व्ही एमचा आणि सध्या सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीचा कोणताही संबंध नाही सापडलेली ई व्ही एम जुन्या निवडणुकांच्या आहेत असा खुलासा ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिणगारे यांनी दिलाय ठाणे महापालिकेच्या दादोजी स्टेडियम स्टेडियममध्ये जुन्या आणि वापरात नसलेल्या एका रूममध्ये निवडणुकांसंदर्भातील जुनं साहित्य साठवण्यात आलं होतं दादाजी कोंडे स्टेडियमच्या नूतनीकरणाची प्रक्रिया सुरू आहे गोदाम आणि खोलीचं नूतनीकरण शिल्लक आहे या नूतनीकरणासाठी हे रूम ठाणे महापालिकेकडे हस्तांतरित करता येऊ शकेल का याबाबत ठाण्याच्या उपायुक्तांनी आमच्याकडे विनंती केली होती त्याशिवाय ठाणेनगर पोलीस स्टेशनकडून गेली बरेच वर्ष सुरू असलेला बंदोबस्त मनुष्यबळाची कमतरता लक्षात घेता आत महत्त्वाचं साहित्य नसेल तर इतरत्र वापरता येऊ शकेल का अशी विचारणा करण्यात आली असल्याचंही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं ठाणे महानगरपालिकेच्या दादोजी कोंडदेव स्टेडियममधील जुन्या आणि वापरात नसलेल्या एका रूममध्ये निवडणुकीच्या संदर्भातील जुनं साहित्य साठवण्यात आलेलं होतं त्या संदर्भामध्ये आज एक बातमी प्रसारित करण्यात आलेली आहे त्या बातमीच्या अनुषंगानं मी संपूर्ण माहिती घेतली असून त्याची वस्तुस्थिती अशी आहे की ठाणे महानगरपालिकेच्या अंतर्गत दादूजी कोंडदेव या स्टेडियमच्या नूतनीकरणाची प्रक्रिया सुरू असून उर्वरित नूतनीकरण पूर्ण झालं असून फक्त या खोलीपुरतं किंवा गोदामापुरतं नूतनीकरण शिल्लक आहे हे नूतनीकरण करण्याच्या अनुषंगानं ही रूम जर त्यात महत्वाचं साहित्य नसेल तर ती रूम ठाणे महानगर पालिकेकडं हस्तांतरित करता येऊ शकेल का याच्या संदर्भामध्ये ठाणे उपायुक्तांनी या आमच्याकडे विनंती केली होती त्यांनी त्यांच्या अहवालामध्ये असंही नमूद केलं होतं की या रूमचा पुढील समोरचा दरवाजा आहे तो थोडासा नादुरुस्त झालेला आहे तोही दुरुस्त करावा अशी त्यांनी विनंती केली होती त्याशिवाय ठाणेनगर पोलीस स्टेशनकडून या ठिकाणी गेल्या बऱ्याच वर्षांपासून सुरू असलेला बंदोबस्त सध्या परिस्थितीमध्ये मनुष्यबळाची कमतरता लक्षात घेता त्यांच्याकडे असलेली मनुष्यबळाची कमतरता लक्षात घेता तो बंदोबस्त जर आत साहित्य महत्वाचं साहित्य नसेल तर तो इतर तर वापरता येऊ शकेल का अशी विचारणा केली होती या दोन्ही यंत्रणांकडून प्राप्त झालेल्या विनंतीच्या अनुषंगाने या कार्यालयाने भारत निवडणूक आयोगाच्या प्रचलित पद्धतीचा अवलंब करून या संदर्भामध्ये सर्व राजकीय पक्षांना या संदर्भातली पूर्वसूचना दिली होती या पूर्वसूचनेच्या अनुषंगानं सदर गोदाम किंवा रूम उघडत असताना राजकीय पक्षांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होते त्यांच्या समक्ष ही रूम उघडण्यात आलेली आहे आणि ते रूम उघडून आतमध्ये साहित्य काय आहे याची तपासणी करण्यात आली हे साहित्य तपासत असताना या ठिकाणी जुने इलेक्शनचं साहित्य लग... असल्याचं आढळून आलं यामध्ये जुन्या ग्रामपंचायत जिल्हा परिषदच्या इलेक्शन किंवा जुनं इलेक्शनचं साहित्य लिफाफे प्रोफार्मे असल्याचं लक्षात आलं यातीलच एका ट्रंक मध्ये काही कंट्रोल युनिट दिसून आले या संदर्भातला सविस्तर अहवाल मान्य मुख्य निवडणूक अधिकारी यांना सादर करण्यात येत आहे त्यानंतर ही ही वस्तुस्थिती लक्षात घेता समोरील मुख्य दरवाज्याची दुरुस्ती करून तो दरवाजा परत सीलबंद करण्यात आला आणि तेथील बंदोबस्त पूर्ववत कायम करण्यात आला या बातमीच्या अनुषंगानं मी हे आश्वासित करू इच्छितो की या जुन्या वापरात नसलेल्या गोदामाचा आणि सध्या परिस्थितीमध्ये लोकसभेच्या अनुषंगानं सुरू असलेल्या निवडणुकीच्या प्रक्रियेचा काहीही संबंध नाही या संपूर्ण प्रक्रियेचं व्हिडिओ चित्रीकरण करण्यात आलेलं आहे खंडणीची धमकी देणाऱ्या तोतया वन अधिकाऱ्याला ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाच्या विशेष कृती दलानं केलं शिंडायगर भागातील अनधिकृत बांधकामांची वारंवार तक्रार करून त्याची तडजोड करण्यासाठी सात लाख साठ हजारांची मागणी करून पाच लाख साठ हजारांची रक्कम उकळणाऱ्या प्रसाद कुमार उत्तम भालेराव या, या वन अधिकाऱ्याला ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाच्या विशेष कृतीदलानं अटक केल्याची माहिती पोलीस उपायुक्त शिवराज पाटील यांनी दिली आहे त्याच्याकडून खंडाणीतील पाच लाख साठ हजारांची रोकड आणि तीन मोबाईल फोनही जप्त करण्यात आले आहेत तक्रारदार नफीस सिद्दीकी राहणार मुंब्रा यांचा डायघर भागात बांधकाम व्यवसाय असून ही बांधकामं अनधिकृत असल्याचा दावा करून आरोपी प्रसाद कुमार यानं नफीज यांच्यासह शिळडायगर परिसरातील बांधकाम व्यावसायिकांना आपण फॉरेस्ट अधिकारी असल्याचा दावा करत त्यांच्या बांधकामांविरोधात फॉरेस्ट कार्यालयात तक्रार करण्याची धमकी दिल्याचं उपायुक्त पाटील यांनी सांगितलं तसंच त्याने त्यानंतर माहितीच्या अधिकाराचा दुरुपयोग करून नफीस यांच्यासह इतर बांधकाम व्यावसायिक यांच्याकडून वेळोवेळी पैसे वसूल केले त्याने फॉरेस्ट कार्यालयांसह इतर कार्यालयात केलेल्या तक्रारी मागे घेण्यासाठी वन टाईम सेटलमेंटसाठी नफीस यांच्यासह इतर बांधकाम व्यावसायिकांकडून तेवीस एप्रिल रोजी सात लाख साठ हजारोंच्या खंडणीची मागणी केली होती याबाबतची तक्रार आल्यानंतर ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाच्या विशेष कृती दलाचे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणीविरोधी पथकाच्या पोलीस निरीक्षक वनिता पाटील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण गोरे भूषण कापडणीस सुनील तारमळे आणि उपनिरीक्षक विजयकुमार राठोड आदींच्या पथकानं सापळा रचून पाच लाख साठ हजारांची रोकड स्वीकारताना पंचवीस एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास शिळगावातील दोस्टे बिल्डिंग भागात त्याला रंगे हात पकडलं आरोपी प्रसाद कुमार याच्याकडून खंडणीशी स्वीकारलेल्या रकमेसह तीन मोबाईल फोनही जप्त करण्यात आले या प्रकरणी शिळयगर पोलीस ठाण्यात सव्वीस एप्रिल रोजी खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती उपायुक्त पाटील यांनी दिली आहे